राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. कसं आहे हा जगातला एक नंबर सुखी माणूस मीच आहे असं मला वाटायला लागलं आहे आता. पक्ष्यांचे मधून अधून आवाज येत, चांगले वाईट, इकडं हिरवेगार मखमल पसरलेली निसर्गाची, आणि त्या स्टोरी सांगण्याचा आनंद काय वेगळाच. आजची स्टोरी मला वाटत नाही चार पाच हजार लोकंसुद्धा बघत्यान, कारण स्टोरी तशी आहे. आणि समाज मन कसं आहे मला चांगलं माहिती आहे. हा उघडून पेलोय समाज, मी सांगतो तुम्हाला. आता बघू पाच हजारपेक्षा जास्त लोकं बघतात का. हा विषय असा आहे, विषय नाजूक आहे, विषय गंभीर आहे. मुंबईतलं एक प्रसिद्ध हॉस्पिटल आहे, लय प्रसिद्ध. त्या ठिकाणी एक कामगार आहे. कामगार असा की चांगला पोस्ट, ती काय असं फरशी साफ करणार नाही, चांगला माणूस. पेशंट, डॉक्टर, डॉक्टरचे व्यवहार कसे चालतात, सिस्टीम कशी चालते, पेशंटचे वा सगळं त्या माणसाला माहिती. तिथला कामगार आहे बरं का. त्याच्या बाबतीत घडलेला विषय आणि विषय फार नाजूक आहे, गंभीर आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आमच्या आयुष्याशी निगडीत आहे. हा विषय सांगतो तुम्हाला हीच काटून. सगळं कसं व्यवस्थित चाललं असताना ही नवरा बायको, दोन मुलं, मुंबईतलं राहणं, मुंबईतलं जेवण, मुंबईतलं खाणं, काय झालं कसं झालं माहीत नाही, पण बेस्ट कॅन्सर त्यांच्या पत्नीला झाला. त्या व्यक्तीच्या स्तनामध्ये गाठ येते, भयंकर कॅन्सर कुठलाही असू द्या, रु म्हणजे सुरुवात गाठीने होते. पेशीची अनियंत्रित वाढ म्हणजे कॅन्सर, ध्यानात ठेवा. हा आता बरेच जण तंबाखू खात्यात, इथं ठेवत्यात बरं का. एका जागा आय आयुष्यात तंबाखू ठेवायची नाही कधी, जे खाणाऱ्याला सांगतो मी. इथं काय ठेवायची, इथं ठेवायची, इथं ठेवायची, इथं ठेवायची, फिरून फिरून कार्यक्रम करायचा. ती पेशी रिॲक्ट होते, रिॲक्ट. कॅन्सर खतरनाक कार्यक्रम आहे कॅन्सरचा. आणि त्याच्या स्टेज आहेत, पहिल्या, दुसरी, तिसरी, चौथी अशा स्टेज आहेत. सुरुवातीला ह्या म त्यांच्या मंडळींनी थोडं दुर्लक्ष केलं, असेल बा दुखतंय बा. नंतर म्हणले नाही नाही बघितलं तर तो कॅन्सर तिसऱ्या स्टेजचा होता, म्हणजे जगण्याची शक्यता एकदम कमी असते वाढल्यानंतर. आता त्या हॉस्पिटलची त्यांना, कामगारांना, त्यांच्या कुटुंबियाला मोफत सुविधा, मेडिकल फक्त काही आणावं लागतं, ठीक आहे. आजच्या स्टोरीतून हे जाणून घ्यायचं आहे की अशा टाईम, अशी वाईट वेळ जर तुमच्या आमच्या कुटुंबावर आली, आपल्या सदस्यावर आली, लय अवघड आहे. तर काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे, आणि तुम्हाला आयुष्यात कॅन्सर होऊच नये हे साठी तुम्हाला उपाय सांगतो. हा डॉक्टर बिक्टर पूर्वी चांगलेच होते, डॉक्टर देव माणूस अजूनही काही चांगले आहेत बऱ्यापैकी, पण हा पेशासुद्धा काही अंशी बदनाम झालेला आहे, ध्यानात ठेवा. आता आता फक्त डॉक्टर बनायला एक कोट लागतात ना, मग एक कोटीचे पाच कोटी ते कर्ज फेड, भरमसाठ फी पाहिजे तसं. आमच्या भागात इकडं परिसरात तर एक डॉक्टर असा आहे, तुम्हाला सांगतो, पेशंट मरून जरी गेलं तरी एवढ्या खिडकीतून बघा म्हणतात, फक्त आज जायचं नाही.
तिथून बघायचं तर ती उघडं टाकलेलं पेशंट, त्याचं पोट वर खाली होत असतं. मास्क लावलं की त्यातून असं हवा सोडली जाते की ती हवा काय होती, आत जा बाहेर या, ते पोट वर खाली होतं, पेशंट तर मृत. चोवीस तास जास्त ठेवायचं आणि मग सोडायचं का, तेवढे दहा वीस हजार वाढतात ना. अशी सुद्धा लोक समाजात आहेत. ह्या माऊलीला तो कॅन्सर डिटेन झाल्यावर यांनी उपचार चालू केले. डॉक्टर लोक हायफाय, काही तर परदेशात शिकून आलेली, त्यातली मोठी मोठी निष्णात टीम कामाला लागली. दोन उपाय असतात तुम्हाला माहिती आहे, एक केमोथेरपी, एक रेडिएशन. सगळे त्या त्या बाबतीतले औषधं, अँटीबायोटिक्स सगळं चालू केलं. पेशंट काय कवर व्हायना, जे सेल्स आहेत, जे पेशी आहेत, त्या पेशींची वाढ होतच राहिली, पूर्ण मरत नाहीत रेडिएशन केमोनी ते पेशी. मग ते कॅन्सर, ती पेशंट हाताबाहेर जातं आणि शेवट मृत्यू निश्चित आहे. त्या व्यक्तीला एका जणाने असाच कोणतरी देव माणूस त्याला भेटला, म्हणला हे बघ, ही इंग्रजांनी आणले डॉक्टर बिक्टर अमकं, आपण म्हणतो प्रगती झाली, गाडीत फिरायला लागलो, चंद्रावर गेलो. पूर्वीच्या काळी काय होतं का, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात, त्याच्या आधीच्या काळात काय होतं का, ते वैद्य होते त्यावेळेस. सगळ्यात मोठा डॉक्टर जर असेल ना तर आयुर्वेदिक. आता माणूस हतबल झाल्यावर म्हणतो वायला काय केलं पाहिजे नेमकं, आणि नवरा बायको अशी, हा फक्त देहच दोघांचे वेगळे, मन दोघांचं एकरूप झालेलं, एक मिळाली. ती बायको त्या नवऱ्यात तेवढी सेवा करायची आणि हातीची तेवढी सेवा करायचा, लक्ष द्यायचा. हा लक्ष्मीनारायणाचा जोडा धरून चाला. अरे मला बाईचं इतक्यात जाणं बायकोचं मला काही मी हँडल करू शकणार नाही, पोरं अजून थोडी मा लहानच आहेत, काय करावं काय, मला मला तर बायको वाचवायची काय. मला तू ही चालू ठेव, तुझं आहे ना डॉक्टर केमोथेरपी चालू ठेवून द्या, काय आमचं म्हणणं नाही, पण त्याबरोबर जोडीला आयुर्वेद चालू करा. एक सिस्टीम फॉलो केली तर तुम्ही आम्ही लक्षात ठेवा, आपल्या घरात जर असा काय प्रकार आला किंवा तुमच्या ओळखीत कोण त्यांना लहान मुलं असतो, कॅन्सर लय प्रकारचे असतो, मेंदूचा असतो, तो रक्ताचा असतो, स्किनचा, कशाचाही कॅन्सर होऊ शकतो, आतड्याचा ज्या असू शकतो. हा जर कुणाला आला तर ती त्यांना फायदा होईल म्हणून हा सांगायचा दृष्टिकोन. आणि त्या व्यक्तीने विनंती केली ज्याच्यावरती हा प्रकार घडला आहे, मामा ही स्टोरी होऊन जाऊन द्या, नका कोणी बघून द्या, वेळ आल्यावर बघते. हा अशी आरोग्य पद्धती तुम्हाला देतो, अशा माहिती देतो. आणि ह्या एपिसोडमधले काही पॉईंट टिपून ठेवायचे, जर काही वेळ आली ना तुमच्या उपयोगी पडेल शंभर टक्के. आयुर्वेद चालू केलं तर आयुर्वेद म्हणजे नेमकं काय चालू केलं तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर असं वाटलं ना की बाबा आपल्याला आयुष्यात कॅन्सर झालाच नाही पाहिजे बघा, तरी एक उपाय आहे. आयुष्यात होणार नाही, लिहून घ्या, मी स्टॅम्पवर लिहून देतो, तुम्ही स्टॅम्प आणा तुमच्या पैशाने, मी लिहून देतो. नव्वद दिवसातून एकदा, नव्वद दिवसातून एक रोज एक संध्याकाळ अशी गाठायची की आपण काय करतो, जेवण करतो आणि झोपतो, बरोबर. त्या संध्याकाळी कुटुंबातल्या कुणीच जेवायचं नाही, कुणीच नाही जेवायचं, अगदी वरंभात सुद्धा नाही खायचा. पण काय करायचं, चांगली किलोभर गाजरं आणायची. गाजरं कोणती माहिती आहे का, ती लांब लांब असते, दोन दोन फुटाचं एक तसली नाही, ती इलायती गमत नको आपल्याला. गावरान गायच्या दुधाला जेवढी पावर आहे तेवढी जर्शीच्या दुधाला नाही. हा, हे डुकराच्या जीन्सपासून ब्रीड तयार केले ते ती गावरान गायची उत्पत्ती त्यातून लक्षात घ्या. ही सांगत नाही ना आपल्याला. हा, होस्टेल फ्रिजियन म्हणतात त्याला. तर त्याची जर्शी होती. आणि सगळ्यात भारी असेल तर मग आपली सायवाला असेल, ती गुजरातची असेल, राजस्थानची गीर, त्याच्यानंतर तुमची गावरान आपली सातारी, असं ही गाव गाजराचा रस एक एक गल्लास जर वाढला ती तीस दिवसातून सॉरी तीन महिन्यातून नव्वद दिवसातून एकदा लाईफ टाईम वाढायचा. ते काय तुम्हाला काय आता भाकरीन तुकडा आपण रोजच खातोय की, हां, कधी कधी काय केक खातोय वांगाळवानी, काही बी खातोय आपण, त्याला काय गाजराच्या रसात तेवढी पावर आहे तुम्हाला आयुष्यात कधी कॅन्सर होणार नाही. नंबर दोन, ह्या महिलेला गाजराचा रस चालू केलाच त्यांनी, पण आता ती काय आयुर्वेद त्यात काही विषय नाही, गावरान गाजरं चांगली. हनुमान फळ म्हणून एक फळ आहे, लक्षात घ्या. आता हे हनुमान फळ हे कुठे उत्पादित होतं आणि कुठे मार्केटला आहे तुम्हाला सांगतो. तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, आता आपलं चाललं हे आपल्या मराठी माणसासाठी चाललं आहे. आता समजा कुठलाही माणूस त्याला कुठं उपलब्ध होईल, तर हनुमान फळ हे त्याचं उत्पादन प्रोडक्शन केरळामध्ये आहे फक्त, दुसरीकडे येत नाही. पण जो मोठा श्रीमंत एरिया आहे, कोण आहे तुम्हाला माहिती आहे अख्ख्या देशात, मुंबई झालं, दिल्ली झालं, सुरत झालं, ही श्रीमंत शहर आहेत. हा, मुंबईत काय मिळत नाही असं होत नाही. हनुमान फळ मुंबईत मिळतं, वाशी मार्केटला मिळते, ध्यानात ठेवा. फळांच्या फ्रूटच्या कुठल्या व्यापाऱ्याला फोन केला ना, बसल्या जागेवर तरी तुम्हाला ते फळ उपलब्ध होईल. त्याचा रेट पण तुम्हाला सांगतो, साधारण सातशे ते आठशे रुपये किलोच्या दरम्यान ते फळ असतं, ते घ्यायचंच हनुमान फळ. आपण आता तुम्हाला डॉक्टर लाखांनी ओढितो, त्यापेक्षा आपलं सातशे आठशे नाही किती म्हणतो, पाच हजाराचे फळच घेऊन या, फ्रीजमध्ये न ठेवता आठ दिवस पूर्ण, आठ दिवसांनी परत आणा, असं माझं मत आहे. ते हनुमान फळ, त्या हनुमान फळाचा रस एकवीस दिवस डिटेन झाल्यापासून कॅन्सर एकवीस दिवस रोज घ्यायचा आहे. वीस एम एल, किती वीस एम एल म्हणजे चहाच्या कपाचा एक गोट चहा बारीक एवढं एवढं गावरानच गाईचं गोमूत्र पण प्यायचं आहे सकाळच्या पारी अनुषापोटी. तीन गोष्टी झाल्या. सकाळच्या पारी दोन बदाम, दोन खजूर आणि नंतर त्याच्यानंतर तुळशी, कडुनिंब याचा पाला चावून खायचा थोडा, तो रस गेला पाहिजे गोमूत्राच्या नंतर सांगतो डेली बरं का, जे पेशंटचं सांगतोय तुम्हाला मी, तेवढा घ्यायचा.
मुंबईतला एक इलाका आहे, त्याचं नाव आहे चिंचपोकळी. तुम्ही सर्च करा ते कुठे. चार उपाय झाले, पाचवा. मुंबईतला एक भाग आहे चिंचपोकळी म्हणून, त्या चिंचपोकळीमध्ये एक दुकान आहे मेन चौकात सिग्नललाच, आणि त्या दुकानाचं नाव आहे म्हणजे काळा गांधी दुकान. ते बोर्ड आहे तिथं, काळा गांधी असं दुकानाचं नाव आहे. आणि त्या ठिकाणी एक फळ मिळतं, त्या फळाचं नाव आहे सप्तरंगी फळ. त्यांना ते लगेच देतात सी एचं पे कॅन्सर पेशंट सप्तरंगी फळ. सप्तरंगी फळ तिथून घेतलं की त्याचा थोडा खिसायचा आणि काढा करायचा, तो तो आहारात असला पाहिजे त्या पेशंटच्या. ही प्रोसेस, एवढ्या पाच गोष्टी हँडल करायच्या फक्त. मग तुमची केमो आहे चालून द्या, रेडिएशन चालून द्या, पण ह्या पाच गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या तर चौथ्या स्टेजची डॉक्टरांनी हात टेकलं होतं, ते ज्या पेशी मरत नाहीत त्या पेशीसुद्धा मेल्या. आणि मारण्याची ताकद हनुमान फळात आहे, ते मारण्याची ताकद ह्या सप्तरंगी फळात आहे, ह्याला म्हणतात आयुर्वेद. आणि ती बाई खडखडीत बरी झाली आजच्या डेटला, एकदम ओके. नॉर्मली गोळी आहे, तेवढी गोळी चालू आहे फक्त, म्हणजे पण डॉक्टरसुद्धा चाट पडले, America return doctor, hi fi तसले कोट्याचे व्यवहार तसले डॉक्टर. हे म्हणले ही चमत्कार आहे. पण त्याचं श्रेय ते स्वतःलाच देतात, त्याचं श्रेय आयुर्वेदाला द्यायला तयार नाहीत. देऊही नका, देऊही नका, पण ज्याच्यावर टाईम आहे त्यालाच माहिती. हा गोरगरिबाच्या घरात. आणि दुसरी मग महत्त्वाची आतली गोष्ट सांगतो, जर असं पेशंट असेल तर उपचार कुठे घ्यायचे? तुमच्याकडे कोट्यानी पैसा आहे म्हणजे तुम्ही मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ नका, उपचार फक्त टाटा हॉस्पिटलमध्ये घ्या. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी टाटा हॉस्पिटल आहेत, अगदी मोहोळला सुद्धा आहे, सोलापूरजवळ, मुंबईत आहे, पुण्यात आहे. टाटा हॉस्पिटलसारखी उत्कृष्ट सेवा कुठेही नाही. ही रियालिटी आहे. पैसे लागत नाही, काय लागत नाही. आणि ही प्रोसेस आणि ते त्यांचं उपचार टाटा हॉस्पिटलचं एक नंबर पेशंट खडखडीत होऊन बरं होणार. जशी ही महिला, ही माऊली खडखडीत बरी होऊन चौथ्या स्टेजमधलं कॅन्सर पेशंट रिव्हर्स झालं आहे आणि ती पेशंट आज सुखासमाधाने प्रपंच करते. अजून तो उलटला नाही, बारा महिने होऊन गेले, उलटत नाही कॅन्सर. पण ते जे फॉर्म्युला होता त्यांनी तुळशीची पानं कडुनिंब हे ते ते चालू ठेवलं त्यांनी, बदाम बिदाम कथम चालू ठेवलं, काय अडचण नाही. अशी माहिती तुमच्यापर्यंत देणं अत्यंत गरजेचं. चौथ्या स्टेजचा कॅन्सरसुद्धा बरा होऊ शकतो सदर यांनी उपायाने. हा मुद्दा तुम्हाला लक्षात आला तर मला एका दुसऱ्या मुद्द्याला हात घालायचा आहे. सोशल मीडियावर काम करत असताना बरेच ज्याला त्याला लोक नाव ठेवतात, अंधभक्त असतात, भाजपचे कार्यकर्त्याच्या जय श्रीराम, काय कळत नाही, काय नाही, काय नाही, फक्त जय श्रीराम, मोदी ग्रेट, भारतावर राज्य नाही ते जगावर राज्य दुनियादारी असू द्या. आज मला मदतीची आवश्यकता आहे, आज त्या भक्तांची मदत पाहिजे मला. आज कोणीतरी असा माणूस पाहिजे किंवा कोणतरी अशी संघटना पाहिजे. आणि भाजप कार्यकर्ता तुम्ही मन स्वतःला जर भाजप कार्यकर्ता म्हणता ना मी आहिले बारी, आज मला एक ठिकाणी मदतीची आवश्यकता आहे. मी ती फोन बंद केलं तर तुम्हाला माहिती आहे, पण ते आता नाईलाज मी आता परत फोन चालू ठेवणार आहे. मदतीची अशी अपेक्षा आहे, आजचे दिवस चालू ठेवणार आहे. का महाराष्ट्रातला एक मतदारसंघ आहे कर्जत जामखेड, त्या ठिकाणी एक विषय झालेला आहे. तो विषयात मला ह्या राष्ट्रप्रेमी, भाजपप्रेमी, हिंदूप्रेमी आणि बरेच काही प्रेमी अशा माणसाची आवश्यकता आहे. कोण मदत करतो तो जिल्हा प्रमुख चालेल, मला तालुका प्रमुख चालेल, लोकल काम करणारे तरुण मंडळ चालेल, कोणी चालेल, पण ते जय श्रीरामवाले पाहिजेत. मला कायसाठी पाहिजे तुम्हाला सांगतो. ह्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये एक अकरावीला शिकणारी मुलगी आहे आणि त्या अकरावी शिकणाऱ्या मुलीला एका मुसलमानाच्या पोराने नादी लावलं. ते असलं नादी लावलं म्हणजे हेच, माझं तुझ्या प्रेमी, तुझं माझ्या प्रेमी, तुझ्याशिवाय जगू शकत नाही दुनिया जाटदारी, हे असला चालू विषय. माझं प्रामाणिक मत आहे की आपल्या हिंदूची पोरगी ही आपल्या हिंदूच्या घरात गेली पाहिजे, तिथून तो विषय संपला पाहिजे. मुलगी अल्पवयीन आहे, वय वर्ष सतरा, मुलगाही अल्पवयीन आहे, हे पण लक्षात घ्या. अजून आणि हे कुटुंब गरीब परिस्थितीतलं आहे. यांनी मला फोन केल्यानंतर मी म्हणलं समुपदेशन म्हणजे ह्याचा बोबाटा न करता पोरीच जाते, व्हायचं जायचं असतं, समजून सांगा. मग तिचे चुलते वडील, वडील तर फार म्हणजे एकदम राग हा विषयच नाही, पण चुलते रागीट आहेत, अजिबात कोणाला दुखू नका, कारण तिला मध्ये घ्या, पुरावे दाखवा, त्यांचं कॉल रेकॉर्डिंग दाखवा. ते आधी नाही नाहीच म्हणायची, मी त्या गावची नाहीच बघा. नंतर तिने मान्य केलं, रडली पडली, अमकं तमकं, आई मला माफ कर, असं कर. म्हणले अरे तुझ्या पाया पडतो, असं नको करू तू, आपण कोण आहे काय आहे, असं नको करू तू. मग कसं जनाचे नाही मनाचे असते, तिला थोडं वाटलं की बाबा सगळे सांगतात आता काय पर्याय नाही, नाही मी आता विषय सोडून दिला, आता मी विषय संपला सगळं काय. दहा पंधरा दिवस झाले, काल परत मला फोन आला आईचा. हिने बापाचा फोन घेऊन तिथून परत बोलणं चालू केलं. काय तिला काय घातलंय खाण्यापिण्यात, तिला काय का तिला त्या आता ती पुढची पार्टी शे मुस्लिम आहेत, पण ते त्या मुलाच्या आईवडिलाला पण हा विषय माहीत नाही किंवा आहे का नाही हे पण माहीत नाही मला. पण मला असं वाटतं की ही आपली पोरगी ही आपल्या इथं हे लग्न बिग्न ते पळून बिळून जाऊ नये याची भीती आहे मला. हां, कारण तिथं गेलं की ते बेगम बनणार, दहा बारा मुलं होणार मस्तपैकी, ते तसला कार्यक्रम नाही करत. इथं आमच्याकडे हिंदूत भरपूर मुलं आहेत, ज्या चुलीचं लाकूड त्याच चुलीत, तुमचं तुम्हाला आमचं आम्हाला, असा विषय. मला हे या गोष्टीच्या विरोधात आहे मी की मला ही मुलगी वाचवायची, ही मुलगी पळून जाऊन लग्न नाही केलं पाहिजे. हां, पोस्को दाखल करायला मी टायमाला कमी करणार नाही, पण जी बाजू आहे ती कायदेशीर हँडल करायची भाऊ. मला माणसं अशी पाहिजेत किंवा ज्यांनी त्यांनासुद्धा सांगून यांना सा सांगून की हे आम्हाला मान्य नाही, हे काम नाही का मग जे हिंदुत्वाचं काम नाही का तुमचं, मला सपोर्ट करा थोडा, मला सहकार्य करा. ह्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये हा विषय आहे एका गावात, आणि ते मुलगी परत ती फोनवर लागली, म्हणजे ह्याचं उद्या जाऊन ती बेगम बनू नाही अशी माझी इच्छा प्रामाणिक आहे. आणि त्या दृष्टीने मला मदतीची गरज आहे. मदतीची म्हणजे तेवढं काम त्यांनी पोरांनी केलं पाहिजे. हां, तर तुम्हाला अधिकार आहे हिंदुत्व आणि जय श्रीराम मानण्याचा, असं माझं मत आहे. पटलं तर घ्या, नाही तर जाऊन द्या गाडी. रामकृष्ण हरी माऊली.